आयकर विभागानं पोलिसांचं टेन्शन वाढवलंय, कारण एकाच जिल्ह्यात 1050 पोलिसांना इन्कम टॅक्सची नोटीस बजावण्यात आली.
मात्र हे नेमकं कुठे घडलेलं आहे आणि पोलिसांची कशी पाचावर धारण बसली आहे, आपण पाहूयात त्यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
इन्कम टॅक्स विभागानं वाढवलं पोलिसांचं टेन्शन. समोर आले. या नोटिशीची पोलीस अधीक्षक निलेश तांबेंनी गंभीर दखल घेतली आहे.
या प्रकरणामध्ये जे कर चुकवे कर्मचारी आहेत त्यांनी तात्काळ आता पैसे भरण्याचे किंवा ते इन्कम आयकर जो टॅक्स आहे तो भरण्याचे आदेश दिल्याने त्यांच्यामध्ये खळबळ उडाली आहे.
तर या प्रकरणी साम टीव्हीनं निलेश तांबेंशी संपर्क साधला असता अभ्यास करून प्रतिक्रिया देणार असल्याचं म्हटलंय. दुसरीकडे गेल्या वर्षीच्या रिटर्नमध्ये काही शिक्षकांनी खोट्या कारणांवरून टॅक्स परतावा मागितल्याचं उघड झालंय. त्यामुळे राज्यातल्या हजारो शिक्षकांनाही आयकर विभागाकडून काही दिवसांपूर्वीच समन्स देण्यात आले. मात्र आता इन्कम टॅक्स विभागाकडून फक्त बुलढाणाच नाही तर महाराष्ट्रातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नाची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याशिवाय कर चुकून शासनाची फसवणूक करणारे सरकारी बाबू वठणीवर येणार नाहीत. संजय जाधवसह bureau report, Saam TV news, Buldhana.